महात्मा फुले यांचा मानवतावादी विचार देशाला पुढे नेणारा बाळासाहेब थोरात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम शेतकरी शोषित वंचित यांच्या प्रश्नांना वाचा फोडली बहुजनांच्या विकासासाठी समतेचा व पुरोगामी विचार त्यांनी जगाला दिला असून सर्व धर्मसमभाव बंधुता समता जोपासणारा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा मानवतावादी विचार देशाला पुढे नेणारा असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे राष्ट्रीय वर्गीय कमितीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले आहे मालेवाडा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते बाळासाहेब थोरात म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जगाला समतेचा विचार दिला बहुजनांच्या विकासाचा विचार करून आयुष्यभर त्यांनी काम केलं उपेक्षित वर्गाला गुलामीच्या जोखडातून मुक्त करून त्यांनी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला समाजाच्या कल्याणासाठी मानवतावादाचा विचार दिला स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारतीय लोकशाही व राज्यघटनेमध्ये सर्व समाज सुधारक व संत यांचे विचार आहेत महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी बहुजन समाजाच्या जीवनात अमूलाग्र बदल घडवले आहेत स्वतःच्या पत्नीला पहिली शिक्षिका केलं तत्कालीन समाजाविरुद्ध बंड पुकारले शेण दगड खाऊन शिक्षणात क्रांती घडवून आणली हिंदुस्थानचे आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास समोर आणण्याचं काम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं असून त्यांच्या विचारांचा वारसादैव जोपासणारा आहे संगमनेरमध्ये तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे यांच्या कार्यकाळात मारीवाडा येथे पुतळा उभारण्यात आला मात्र आता काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात व डॉक्टर तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमध्ये सूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले आहे महत्वाचं नाव देशामध्ये देशामध्ये बहुजन समाजाचा विचार करून ज्यांनी आपली कृती केली आहे आणि विचार मांडले प्रत्यक्ष ग्रंथरूपाने मांडले त्यामध्ये महात्मा फुले यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे पुढील कालखंडसुद्धा आपण पाहतो आहोत तर जो लोकशाही आपली आहे आपली राज्यघटना आहे ती कशी असावी तिचे सूत्र काय तिचे मूलभूत तत्व काय असा जर विचार केला तर ही राज्यघटनासुद्धा महात्मा फुले त्याचप्रमाणे शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले सर्व संत समाजसुधारक यांनी जे विचार सांगितले त्याचा अर्थ आहे असं म्हटलं तर भावग ठरत नाही आणि म्हणून देश जर सामर्थ्यवान बनवायचा असेल पत्तीनं पुढं जायचं असेल भेदभाव टाळायचा असेल जाती धर्माचे वाद कमी करायचे असेल तर महात्मा फुले यांचा विचार हा मानवतावादी विचार होता तोच आपल्याला पुढे निघू शकतो आणि म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन करतो आहोत महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोन दाम्पत्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या बहुजन समाजाच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षणाची क्रांती आणली महात्मा ज्योतिबा फुले हे एक असं व्यक्तिमत्व होतं की स्वतः अतिशय व्यवस्थित सदन परिवारातले होते त्यांचा स्वतःचा एक चांगला असा व्यवसाय होता स्वतः ते पुणे मा पुणे नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून देखील त्यांनी त्या काळामध्ये दे काम केलं होतं परंतु असं असताना देखील महिलांच्या शिक्षणासाठी काहीतरी आपण व्यवस्था उभी केली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या पत्नी सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका बनून त्यांनी महिलांच्या शिक्षणाची व्यवस्था उभी केली शेण असेल दगडा असेल असे खाऊन त्यांनी बहुजन समाजाला शिक्षणाची व्यवस्था केली आणि त्याच्यातून आज आपण पाहतोय की स्त्रीकडं महिला पुढं जाताना आपण पाहतोय त्याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंच्या दूरदृष्टीला द्यावं लागेल खऱ्या अर्थाने महात्मा फुलेंनी फक्त स्त्री शिक्षण एवढ्यापुरतंच मर्यादित न राहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर खऱ्या अर्थाने जर कोणी अभ्यास केला असेल आणि तो जर खरा इतिहास समाजापुढं आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं होतं आणि म्हणून या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही या संगमनेर शहरातील जो महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याला माल्यार्पण केलेलं आहे त्यांना अभिवादन केलेलं आहे मी एवढंच इच्छा आपल्या सगळ्या संगमनेरकरांकडून आणि सगळ्या तमाम हा व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्या लोकांकडून इच्छा व्यक्त करतो की ज्या पद्धतीने ज्या विचारांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले संपूर्ण आयुष्यभर जगले त्या विचारावर खऱ्या अर्थाने राहण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे हा जो पुतळा आहे हा सुद्धा त्यावेळेस नगराध्यक्ष असताना माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे ज्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यावेळेस हा पुतळ्याचं इथं आपण स्मारक महात्मा ज्योतिबा फुलेंचं केलं होतं आता लवकरच या स्मारकामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा दर्जेदार अजून एक चांगला पुतळा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले दोघांच्याही जोडीचा एक चांगला पुतळा या ठिकाणी आहे आणि अतिशय सुंदर भावी पिढ्यांना प्रेरणा ठरेल अशा पद्धतीचं एक स्मारक या ठिकाणी आपण लवकरच करणार आहे इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन